लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मान्सून सुरू होऊन देखील नाशिककरांना पावसाची असलेली प्रतीक्षा रविवारी संपल्यानं हा दिवस सर्वांसाठी सुखद ठरला. सकाळी 11:30 वाजताच पावसाला सुरुवात झाली. दिवसभर रिमझिम पाऊस सुरूच होता. यामुळे वातावरणात काहीसा गारवा निर्माण झाला होता. पूर्व मान्सून पावसानं मेमध्ये झोडपलं होतं, परंतु जूनमध्ये सुरुवात झाल्यापासून पावसाच्या सरी अपेक्षेप्रमाणे बरसलेल्या नव्हत्या. काही दिवस तुरळक स्वरूपात पाऊस पडला होता, मात्र अवघ्या काही मिनिटांच्या पावसामुळे उकाड्याची दाहकता कमी झालेली नव्हती. बऱ्याच वेळेस ढगाळ वातावरण राहत असताना देखील पाऊस ओढ देत होता. त्यामुळे जोरदार पावसाची प्रतीक्षा नागरिकांना कायम होती. लांबत असलेल्या पावसामुळे पाऱ्याचा आलेखही वाढत चाललेला होता. दरम्यान रविवारी सकाळपासूनच शहर परिसरात ढगाळ वातावरण राहत होतं. सकाळी 11:30ला जोरदार पावसाला सुरुवात झाली. अचानक आलेल्या पावसानं नागरिकांची तारांबळ उडाली होती. यानंतर दिवसभर शहराच्या विविध भागांमध्ये रिमझिम पाऊस सुरू होता. सायंकाळी उशिरापर्यंत पावसाच्या सरी बरसत होत्या. पावसामुळे उकाड्याची दाहकता कमी होऊन वातावरणात गारवा निर्माण झालेला होता. येत्या काही दिवसामध्ये पावसाचा जोर कायम राहणार असल्याचं नागरिकांना यातून दिलासा मिळणार आहे. रविवारी दिवसभर ढगाळ वातावरण राहिलं तरी रिमझिम सरीमुळे पारा घसरण्यास मदत झाली. किमान तापमान 24.4 अंश सेल्सिअस नोंदवलं गेलेलं असताना कमाल तापमान 30.3 अंश सेल्सिअस नोंदवलं गेलं. पावसात सातत्य राहिल्यास येत्या काही दिवसात पारा आणखीन घसरणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. तुषार ढेपले, nashik news, Nashik.